राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेच्या कामकाजामध्ये आमदार संजय खोडके चांगलेच सक्रिय झाले. या शृंखलेत बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजीच्या कामकाजादरम्यान आमदार संजय खोडके यांनी राज्यभरातील वृद्ध कलावंतांच्या मानधनवाढी संदर्भात पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधलंय.
सभापती महोदय, राज्यातील अनेक कलावंतांनी आपले संपूर्ण आयुष्य संगीत, नाटक, लोककला, चित्रकला, साहित्य अशा विविध कला क्षेत्रात समर्पित केलेले आहे.
Point of information सभागृहात देऊ नका आता. ऑफिसला काल दिलेलं घेतोय मी, ज्यांचं आहे ते घेतोय.
त्यांनी समाजाला समृद्ध सांस्कृतिक समृद्ध सांस्कृतिक वारसा देण्याचे मोलाचे योगदान केले आहे. मात्र असे लक्षात येते की वयोमानानुसार या वृद्ध कलावंतांना शारीरिक स्वास्थ्य, कार्यक्षमता कमी होते. परिणामी त्याचे उत्पन्नाचे स्रोत पूर्णपणे बंद होते. सध्या महागाईच्या काळात शासनाने सांस्कृतिक कार्यालयाने त्यांना 5,000 रुपये मानधन देत आहे.
थोडक्यात, थोडक्यात द्या.
ते मानधन 8,000 रुपये करावे व जिल्हाधिकारी जवळपास याची समिती जी आहे ते जिल्हाधिकारी 6-6, 7-7 महिने मिटिंग घेत नाही.
ठीक आहे, आता भाषण करू नका. बसतच नाही, अमान्य केलं, आपल्याला मांडायला दिलं.
वृद्ध कलावंतांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यासाठी आणि त्यांच्या कलेचा सन्मान राखण्यासाठी शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलावंत योजना व साहित्यिक सन्मान योजना अंतर्गत सरसकट देण्यात येणारे 5,000 रुपये मानधनामध्ये वाढ करून 8,000 रुपये मानधन वाढ करण्यात यावी, अशी मागणी आमदार संजय खोडके यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून शासनाकडे केली आहे. Bureau report, RCN news.